आज आपण आता काय करणार आहोत, ह्या कालच्या माझ्या उरलेल्या शिळ्या पोळ्या होत्या चपाती, तर ती मी आता मिक्सरला लावून एकदम बारीक करून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये मी आता हे आपण गाजर, बीट, कांदा, थोडीशी कोथिंबीर, कोबी हे ताक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी मिरची पावडर आणि मी हळद घेणार आहे, थोडी हे मीठ घेणार आहे. आता आपण हे काय करूया माहिती आहे का, हे सगळं मिक्स करून घेऊया. हे चांगल्या रीतीने सगळं मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये मी ही मिरची पावडर टाकते, हे थोडंसं हळद टाकली, थोडा किंचितसा हिंग टाकला आहे, हे मीठ टाकत आहे. तर हे मी आधी चांगलं मिक्स करून घेते. हे सगळं चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये मी ताक टाकणार आहे. हे जे मी मिक्स करून घेतलेलं आहे दही, हे पूर्ण दही मी ह्याच्यामध्ये ओतणार आहे आणि परत मिक्स करणार आहे. मी पूर्ण पीठ चांगलं मग हे ती भाजी पोळ्या होत्या ना त्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहेत. ह्याच्यात तुम्हाला हवं तर तुम्ही आलं लसूण पेस्ट किंवा गरम मसाला असंही टाकू शकता. आणि याचे आता मी हे छोटे छोटे गोळे करते, हे छोटे गोळे करते. हे तुम्ही टोस्टच्या चुऱ्यामध्ये किंवा ब्रेड क्रम्समध्ये, हे बघा हे पीठ कसं असं तयार झालेलं आहे. आणि त्याचे मी आता हे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. हे आपण आता तळून घेणार आहोत. हे बघा, हे मी तेलात टाकते. यामध्ये तुम्हाला हवी तर तुम्ही आलं लसूण पेस्ट वगैरे किंवा आलं लसूण जरी चिरून टाकली तरी छान लागतं. मी याच्यामध्ये कोणताही मसाला वगैरे ॲड केलेला नाही आहे किंवा धना जिरा पावडरसुद्धा ॲड केलेली नाही आहे. मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवते, पण हे तुम्ही नक्की करून बघा, कारण ते कुरकुरीत आणि छान टेस्टी लागतात.
हे बघा, हे लालसर अगदी तळून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स असल्या कारणाने मुलांना ते खूप आवडतं खायलाही आणि त्यानिमित्ताने भाज्याही पोटात जातात त्या. ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची जरी बारीक करून घातली तरी ती छान लागते, किंवा मध्ये आपण सिमला मिरची जरी टाकली ना तरी ती छान लागते. म्हणजे तुमच्या घरात ज्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकून किंवा फ्लावर टाकला तरीही छान लागतं. तुम्ही हे करून बघा. मी याच्यामध्ये आता बीट, गाजर, कोबी, थोडा कांदा जास्त प्रमाणात जरी वापरला तरी ती कांद्याच्या भजीसारखी लागतात. आणि आपल्या ते राहिलेल्या ज्या चपात्या असतात त्याही फुकट जायला नको. भाजीच नेहमी भाजीच केली जाते, त्यासाठी हा नवीन असा प्रकार मी करून बघितला, पण तो छान लागला, त्याच्यामुळे मी आज ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. हे चपातीचे पकोडे तयार आहेत. चपातीचे पकोडे तयार आहेत आणि हे अतिशय क्रंची झालेले आहेत छानपैकी. हे बघू शकता तुम्ही आतून पण, आणि हे खाण्यासाठी तर खूपच क्रंची झालेले आहेत. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि हे अशा तऱ्हेने करून बघितल्यानंतर कमेंट्स करायलाही विसरू नका.